राजू बाबू राठोड मी, माझा भाऊ मोठा, त्यानं भीमा भीमा तंडा राहणार, पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा. त्यानं माझ्या लग्नाच्या अगोदर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं, अलग केलं, नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं. मग मी आई साईडला राहिलो, त्यांचं त्यांनी अलग राहिले. मग नंतर माझं माझं लग्न केलो. मग लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्या संग, आई आई संग, माझ्या संग, आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं, तुम्हाला मारतो, शेत द्या, घर द्या म्हणून. घर तर दिलतो त्याला, शेत द्या नव्हतो आम्ही. मग धिंगाणा करायचं सारखं. मग बायको संग पण नीट राहायचं नाही त्यानं. बायको गेली माहेरात, दोन महिने झालं माहेरात जाऊन. मग बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पोरीला पण आणं आणलं पोरीला इथं. पोरीला आणलं की मग रात्रीच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पोरगी, सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून, घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून. मग रात्रीच्याला दिवसभर राहायचं, संध्याकाळी झोपली, जेवण पिवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याने यायचं, पोरीला उचलून नेत होतं, माझी पोरगी द्या म्हणून. मग त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडं ठेवत होतं पोरीला. पोरीला ठेवल्यानंतर मग कानी ठेवणार म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही. मग रात्रीच्याला पण उगं कशाला पोरीला हे करल ते करल म्हणून मी उठून उठून बघत होतो दोन तीनदा रात्रीच्याला. मग बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं, रात्री पण थोडं होत बोललं मला त्रास. मी म्हणलं लेकराला सोड त्याच्या मायकड म्हणून. मग त्यानं म्हणलं मी सोडणार नाही, मी फारकत देणार असं तसं म्हणलं. फारकत दिलास तरी लेकराला राहू दे, लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणला. मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं. तर मग ऐकलं नाही, तसं गेलं त्यानं. सकाळी उदगीरला आलं, उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं. मग आई नव्हती घरी. मग रे लेकराला घेऊन बाजूचे बघितले, लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिला.
मग घरी नव्हतो. त्याला हंगोळ पाणी करून जेवण देऊन घरी राहतो म्हणली त्यानं. बसतो माय, तू जाऊन ये म्हणली. मग नंतर त्यानं आलं म्हण, घेऊन गेलं म्हण, कोणी बघायला नाही काय नाही. मग घेऊन गेली. मग मला फोन लावले शेतामध्ये आणि असं असं होणारी झाले, कुणाला झाले म्हणलो. आई तुझ्या पोराची पोरगी मेली. कसं मेली माय, माझ्या घरीच होती नी, पोरगं आहे, भाऊ बहिणी आहेत घरी, दोघं बी आहेत, आणि कसं झालं काय की माय मेल्यावर आम्ही बघितलं म्हणले. मेल्यावर बघितलं म्हणले तेव्हा मी येवला लाव माय म्हणलो. ये म्हणले, रडायला सुरू केली त्यानं. मग शेळी घरला दामटून आणलो, सोडलो. मग माय ये म्हणलं, भाड्या शिवा दिलो मी, शिवा दिलो. पोराला मारायला येऊ लागलं तर ढोंडे घेऊन दगड घेऊन.
मग दुसऱ्यानं धरले धरले बसू वाटले, जाऊ नको पळू नको बाबा, इथंच राहा म्हणले. मग पोरीलाच मारले, त्याला ठेवायचं का आहे? त्यालाही फाशीचं हुकूम देऊन ठार करायचं, त्याला ठेवायचं नाही. आता त्यानं जेल ठाणा भोगून बी आलं, आम्हाला मारणारच आहे कवाई, त्यानं सोडणार नाही. मग सोडून उपयोग का आहे? त्याला खल्लास मारून टाका साहेब.
हां, दोन्ही एकच जाग मोत,
हां, दोन्ही लेकीचं आणि पोरीची एका जागी, हां समद्याच एका जागी करता मोत, तरच आमचं जीवन वाचतंय.
दोन्ही एकाच एकाच जागी मोत.
जीवन वाचू देणार नाही. शेतामध्ये येतंय, घरलाही येतंय, कोणत्याही टेमाला येऊ लागले कवाड लावून झोपला कवाई काही धोका होईल म्हणून. तर भाड्या नीट खा. वेगळं झाले माझ्यामधून बी त्यानं चार वर्ष झाले, बंबाई केले पुन्हा केले. त्याच्या बायकोला कपडे फडके झंपर राशीन पाणी मी वाट लावून दिला. नीट खा बेटा, वेगळं झालास तर झालास, मी हाव माय, त्याची बी हाव तुझी बी हाव. मग म्हणलो तसंच आहे मी म्हणलो. मग आलं आलं की भांडण करून आलं. आई मला पैसे दे म्हणलं, दिल नाही, माझ्याजवळ पैसे कुठून बेटा, मी मरून पडला. आई मला शेत दे दे म्हणलं, शेत कोणाचं देव बाबा, लेकीला लग्न केला, लेकाचे चार पाच लाख कर्ज आहे माझ्यावर, कसं देऊ, कर्ज उचलून दिला हो मी असं म्हणलो. मग कर्ज उचलून दिलं तर आई तू वाट लावलीस माझ्या बायकोला, मी वाट लावायला नाही साहेब. आज चार वर्ष झालं त्याचं माझं बोलणं नाही, बोलणार तर बोलणास म्हणून लेखच आहे म्हणून लेखाचं का बघावं, माझंच लेख चांगलं नाही म्हणून मी वाट लावून दिलो.
आता तुमची मागणी काय?
मागणी मागणी खल्लास मारून टाकायचं, त्याला ठेवायचं नाही.
पोरीच्या बापाचं नाव, मुलीच्या तुमच्या नातूचं नाव काय?
हां, नातूचं नाव हे आता मेल्याले छकोली, छ हं गोली गोली, बापाचं नाव बालू.
त्याच्या बापाचं नाव? हा बोल.
वर्षा बालाजी राठोड, भीमा नाईक तांडा, तालुका उदगीर. ह्यांनी माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं. ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काय नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका मागं, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.